हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर आज आम्ही चाललो आहोत डोंगरावर. देवांश आणि दृष्टी, दृष्टी, देवांश आणि मी तिघंजणं आम्ही जाणार आहोत आता छोट्या डोंगरावरती.
मोठा डोंगर.
एक वर्षानंतर आता आम्ही डोंगरावरती परत जाणार आहोत. आता आपल्याला सध्या करवंद तर नाही खायला मिळणार आहेत. करवंदाला अजून भरपूर वेळ आहे. आंबे पण नाही आलेत अजून. आंबे खायला परत मे महिन्यात यावं लागेल.
आम्ही आंबे असं काढू सब हो.
सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये मस्त फिरायला चाललंय.
आंबा मी नंतर आम्ही बॅग तू पुढं उभी पाठी राहते आणि मी तू नंबर का
हळूहळू चालायचं.
मी एक नंबर मी बाई तुझे मावशी पुढे बोलायचं.
थांब, धूळ उडते, जास्त हे नको करूस.
आमचं एक एक
दृष्टी, तुझ्या हाताला काय झालं? काय झालं तुझ्या हाताला?
पडली मी.
भरपूर मस्ती करते दृष्टी आणि दृष्टीच्या हाताला केला आहे प्लास्टर. तरी पण दृष्टीला घेऊन चालले.
पाय तू पुढं बघ. देवांश पुढं.
देवांश चालला आहे पुढे, आम्हाला रस्ता दाखवतोय ना देवांश.
आई मी रस्ता हो देखो डोंगर है. आधी मी त्या डोंगरावर जाणार.
खूप मोठी काठी घेतली ना आपण.
आम्ही बाहेर सगळ्यांनी एक एक काठी घेतली. आम्ही सगळी तोच शूटिंग घेतली.
अच्छा, इथे वणवा लागला होता. हे बघ, हे बघ, सगळीकडे वणवा लागला होता ना, कसं हे झालंय.
डोंगर जाऊन गेलो.
चलो आगे चलो.
आगे चलो.
सावकाश सावकाश, ढकलू नकोस त्याला. सावकाश चालायचा, कोणीच पडायचं नाहीये.
आम्ही एवढा खाली जाऊन बरं.
भाजवळीची तयारी केलेली आहे. भाजवळ करणार मे महिन्यामध्ये आणि त्याची ही पूर्ण तयारी केलेली आहे.
जेव्हा जरा पाठी हो का नाही आम्ही बोलता बघतो.
हां, काय बोलतेस तू?
आपण बोलता.
हां, काय बोलायचं आपण?
अजून काय?
अजून काय काय बोलायचं?
हे बोल ना अजून नाही.
तिथे छोट्या छोट्या बिटक्या पकडल्यात झाडाला.
मग ते
छोट्या छोट्या आहेत ना अजून, अजून मोठ्या मोठ्या व्हायच्या आहेत त्याला.
मग ते बोल ना आता.
अण्णांचा आंबा, अण्णांचा आंबा आहे तो, अण्णांचा आंबा.
बोल ना मग, बोल ना. एवढा आहे ना मग बोल. बिबट्या म्हणजे काय सांग ना मग, बोल ना प्लीज.
बिबट्या म्हणजे वाघोबा.
नाही, बिबट्या म्हणजे बिबट्या.
बिटक्या, अच्छा बिटक्या. बिटक्या म्हणजे छोटा आंबा असतो ना, त्याला बिटक्या बोलतात. चोखून खायच्या, चोखून खायच्या, चोखून.
बिबट्या. आवडतात.
त्याच्यामधून मस्त ज्यूस येतो ना.
हा, व्हिडिओ चालू केलेला.
हे कोणतं झाड आहे? ए, ते साईडला खाली ए काटे आहेत त्याला. बोराचं झाड आहे ते.
हो.
सुकलं ते. ए थांब, काटे आहेत त्याला. चला.
इथे काय?
चला पुढे.
बोर आहे.
साईडने बघत बघत चला. काट्यांचं झाड आहे. काट्यांचं अ, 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 अ. काहीच करायचं नाहीये, चुपचाप चालायचं. काठी
मला काठीमध्ये ताकद.
काठीमध्ये ताकद नाहीये तुझ्या? तुझ्यात आहे ना ताकद?
मम्मी तुझं कोण? हम सब डोंगर पे हैं. डोंगर बोल ना आता, हम सब डोंगर में हैं. पुढे काय ना गावी तर बोल ना, हम सब डोंगर में.
हे बघ, हे एवढं सगळं जळालंय वणवाने. वणवा लागला होता ना, त्याच्यामध्ये हे एवढं जळालंय. हे कसं जळालं?
मी सांगू का चंद्रालो?
चला पुढे चला.
मी सांगू का चंद्रालो? डोंगर पे मी सांगू?
तू सांगतोस, सांग काय सांगतोयस.
हे हे आहे.
सगळं ते वणव्याने सगळी झाडं जळून गेले. चलो आगे चलो, आगे चलो.
एवढं नावाने जाऊ शकतो का मी? मोठे डोंगरावर या. मोठं डोंगर तात्या. तुला पण मोठं डोंगर.
हा.
मोठं डोंगर. इथे आल्यावर खूप मजा येते.
मजा येते. खेळायला मोठी जागा आहे ना.
हम सब है डोंगर.
बहुत मोठे
लगीन करायचं.
तिथे तिथे कसं जाणार आपण पोचणार? आणि बसू शकता.
सगळं जळालं इथे वणव्याने.
उडत उडत डोंगरा उभा.
बघणार.
थांब, इथून ते कितपर्यंत बघूया.
आणि
तिथून आग लागली आहे, चल बघूया कितपर्यंत आहे ते. इथे आहे, चल बघायचं. डोंगर जाईल आणि डोंगर डोंगर काय जायचं आहे.
बसायला जागा कुठे आता? पुढे जागा नसेल ना बसायला?
ते इथेच आयडिया, दगडावर बसायला दोघं
मोठ्या डोंगरावर बसा.
तर तिकडे जाऊया त्या छोट्या डोंगरावरती.
कुठल्या
बघ मोठ्या डोंगर.
मोठा डोंगर तर खूप पुढे आहे. एवढा मोठा डोंगर थोडी चालायला होणार आहे आपल्याला. तिथे माकडं असतील. ते आजोबांबरोबर
कमी काठी.
जायचं मोठ्या डोंगरावरती. छोट्या डोंगरावरती आपण नाही जाऊ शकत. आजोबांना घेऊन जावं लागणार ना.
कारण मला भीती वाटते.
हां, तिथे माकडं असतात, तिथे वाईल्ड ॲनिमल्स असतात.
आणि जरा तिथे ना बाबू गेलास ना तर काय भेट.
मधमाशी.
आपण तिकडे तिकडे जाऊया, तिकडे त्या आंब्याच्या तिथे जाऊया.
चल. ओ देवा, नको बघूया. हा बघ, मी हा घेऊ का वरती? मी आहे वरतीच आहे. हा बघ, ते डोंगर, ते डोंगर आहे.
नको काय करू, धूळ उडेल. नको नको करू, काळा अंगावरती उडेल.
नाही
इथून इथून रस्त्यावरती आहे वाट. या या वाटेवरून या. ए वाटेवरून जा, इथून वाटेवरून चला.
आम्ही सगळं येऊ. मला माहिती आहे बघ. आम्ही सगळ्या रस्त्यात पहिले फिरलेलो होतो. आणि इथं काय जनावर बिनावर काय
सकाळचं कोवळं ऊन किती छान वाटतंय. आ आ आ आ. करवंदाची झाडं जळून गेली. आता करवंद कशी मिळणार आपल्याला?
कुठं
करवंदाची झाडं जळून गेली वणव्यामध्ये.
कुठे डोंगरावर
वनमा पण असं आहे ना.
आमच्याकडे गेला
करवंदे.
तेव्हा तिथे मस्त आपल्याला दगड आहेत बसायला.
मग हो, इथे सगळीकडे झालं.
अरे इथे पण जागा आहे ना, इथे बसूया.
मी वरती
नको वरती नाही कोणी जायचं नाही, एकटं नाही जायचं. आपण थोडा वेळ इथे बसूया. पाय दुख.
मग वरती जाऊया पाठी.
तिकडे ऊन आहे ना जास्त. इथे बसूया बा, इथे बसूया. तर इथे बसूया.
पावर मॅन आणि माझा. अरे पुढे हो ना.
तर छोटा डोंगर आम्ही चढून पूर्ण आलेलो आहोत. काय आलं? काठी व्यवस्थित पकड.
छोटा डोंगर नाही, मोठा डोंगर.
मोठ्या डोंगरावर नाही, छोट्या डोंगरावरती. छोट्या डोंगरावरती चढलो, मस्त बसलो आणि आता परत घरी जायचं.
हा बघ छोटा डोंगर एवढं. हा बघ छोटा डोंगर.
ही बघ म्हातारी, बघ म्हातारी, म्हातारी, ही म्हातारी आहे. हिला ना अशी हवेत फू करायचं.
आकार पकडू दे.
ती बघ म्हातारी, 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 व्हाईट म्हातारी.
मी घरी घेऊन आलो ना कंटाळा.
पकडलीस म्हातारीला? पकडलीस? कर फू कर तिला.
मला परत पाहिजे.
<laughs> ते पाहिजे तिला हवेमध्ये फू करायचं.
ते मला आवडते, ते मला मला खूप आवडते. मला भेटला बघ आता इबो म्हातारो वय म्हटलं मला मावशीने शोधून गेलो. हा अंडर बॉल दाखवता
छोटा डोंगरावरती पोचलो.
मोठ्या डोंगर.
चला आता ऊन वाढतंय, आता घरी जायचं. सकाळचं ऊन आता कडक झालंय. आता परतीचा प्रवास पकडायचा. देवांशला खूप ताण लागले ना देवांश? ना देवांशला खूप ताण लागले ना?
आणि मला भूक लागली.
आणि हिला भूक लागले. आता मस्त
तुला काय लागला?
भाकरी, भाकरी कोण खाणार? भाकरी, भाकरी भाजी कोण खाणार?
मी नाही बाबा, मी नाही, मी अर्धी खाईन.
काय खाणार भाकरी?
मी तो उभं खाईन भाकरी.
तुझं पोट छोटूस आहे ना, मग तू छोटं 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 खाणार ना?
नाही नाही, अर्धी पण नाही, चोकभर.
अर्धी भाकरी,
कारण मला हा
अर्धीच्या पण अर्धी खाणार, अर्धीच्या पण अर्धी भाकरी खाणार. हे काठी बघ रे, हे काठी बघून चला पटकन.
चोकभर.
हे बघ कशी आली आहे बाहेर. हिला आतमध्ये घालूया.
म्हातारी उड उड.
हे बघ, हे अशी काठी असते ना, बघून चालायचं ना, पटकन लागू शकते ना डोळ्यात वगैरे. चला देवांश पुढे चल, तू मागे राहू नकोस, माझं लक्ष नाही जात आहे.
चल
बघ कुठे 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 बाबू, कसं चालतोस तू? बघू काय झालं.
नाही लागलं.
नाही ना? हा कुठून चालतोस तू?
ताकद लिटर
रस्त्यावरून चाल. रस्ता दिसतोय ना आपल्याला, त्याच्यावरूनच चालायचा, रस्ता सोडून नाही चालायचं. साईडला किती काटे आहेत ना.
वाटेवान ती वाट एवढी वाटेवान सगळं अंडर बॉटल ऑन कर.
सावकाश चालायचा, खाली उतरायचं.
मला म्हातारी मिळाली.
म्हातारीला उडव आकाशात. चल.
आधी नाही, मी घरी घरी उडवणार.
चला चला चला, हळूहळू उतरा. थांब, त्याला उतरू दे, नाही तर हात पकड माझा. होतंय का उतरायला?
मला
होतंय का? हा, सावकाश, कोणी पडायचं नाही हा. खाली बघून आणि साईडला काट्या बघून चालायचंय. दृष्टी, काट्या दिसतायत ना साईडने, ते बघायच्या, सगळीकडे बघायचं.
हो. उठ, अरे उठ.
तर आम्ही आता परतीचा प्रवास पकडलेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ हा कसा वाटला देवांश आणि दृष्टीबरोबर? आम्ही मस्त छोटा डोंगर फिरून आलेलो आहोत सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये. तर नक्की कळवा, चांगले चांगले कमेंट्स पाठवा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनचं बटन ऑन करून ठेवा.
Bye bye.
चला तर मग भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय. बाय करा.
Bye bye.
Bye.
Bye. मेरे पास म्हातारी है.
Devansh कुठे? अरे देवांश कुठे?
बाय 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 कर.
देवांश, देवांश, अरे देवांश कुठे? अरे देवांश दिसतच नाहीये, कुठे गायब झाला?
बाय बाय. ए bye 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 bye.
bye.